की बेछूट आरोप करायचे, काहीतरी सनसनाटी निर्माण होईल असं वक्तव्य करायचं, हरामखोर या शब्दाचा नॉटी असा अर्थ सांगायचा, कोरोना पाप होते म्हणून होते झाला असं सांगायचं. मला वाटतं की आता मीडियावर ही जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे, संवैधानिक जबाबदारी आहे की अशा नेत्यांना जे बेछूट काहीही बोलतात अशा नेत्यांना किती गंभीरतेने घ्यावं. कारण नसताना अशा नेत्यांना गंभीरतेने घेतल्याने आज महाराष्ट्राचं राजकारणाचा नैतिक ऱ्हास होतो आहे. कोणत्या शब्दाचा वापर करायचा, कधी महाराष्ट्राच्या राजकारणात या अगोदर अशा पद्धतीने बेछूट आरोप करण्याची पद्धत कधीही नव्हती. आणि या संदर्भामध्ये मला व्यक्तिगत रीतीने वाटतं, मी माझी भावना एकदा कॅबिनेटमध्येही व्यक्त केली आहे की कडक कायदे आता करण्याची आवश्यकता आहे की अशा बेछूट आरोप करणाऱ्यांना निश्चितपणे सनसनाटी निर्माण करणे, नरेटिव्ह सेट करणे, खोटं बोलणे या संदर्भामध्ये कायद्याच्या सामोरं जाणं हे गरजेचं आहे. काही राजकीय पक्ष तर आता सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचले. सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीश महोदयांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली की राजकीय नेत्यांनी आपल्या मर्यादेचं उल्लंघन करू नये, अन्यथा राजकारणाचा नैतिक अधःपतन हे या देशाला महाग पडेल.